नमस्कार मित्रांनो, सध्याची networkची अवस्था बघताना पुढचा व्हिडिओ आहे ना, तो योग्य वाटायला. खरं ह्याच्यात एक प्रॉब्लेम झाला आहे. मी नुकताच इकडं इकडं उडी मारली आणि आता इकडनं तिकडं उडी मारायला ना परत.
No, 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 no.
काय सांगू तुम्हाला व्यथा माझी. Vodafoneमधनं BSNLमध्ये गेलो, त्याला range नाही म्हणून Airtelमध्ये गेलो. आता Airtelचं रिचार्ज पॅक वाढलं, त्याची बी range कमी झाली. आता परत BSNL यायला लागणार.